पाय कुठं दिसतो? हो, माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढे नाही वाकत. माझ्या मागे भीमाची ताकद, मी नाही कुणापुढे वाकत. घटनेचे हे शस्त्र दिले, समानतेचे अस्त्र दिले. घटनेचे हे शस्त्र दिले, समानतेचे अस्त्र दिले. हे झाकविल्याने झाकत, माझ्या मागे भीमाची ताकद, मी नाही कुणापुढे वाकत. माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढं नाही वाकत, कुणापुढं नाही वाकत. मागे भीम सैनिकांचा तांडा, हाती आहे भीमाचा झेंडा. मागे भीम सैनिकाचा तांडा, हाती आहे भीमाचा झेंडा. त्या निळ्या झेंड्याखाली मान सदैव वाक. त्या निळ्या झेंड्याखाली मान सदैव राहील वाक. माझ्या भीम मागे भीमाची ताकद, मी कुणापुढे नाही वाकत. माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढे नाही वाकत, मी कुणापुढे नाही वाकत. हो, सत्याचा हा मार्ग खबरा, गौतमाचा हा मार्ग खरा. सत्याचा हा मार्ग बरा, गौतमाचा धम्म खरा. मी भीमवाणीचा जातक, मी भीमवाणीचा जातक. माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढे नाही वाकत. माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढे नाही वाकत. माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढे नाही वाकत. घटनेचे हे शस्त्र दिले, समतेचे अस्त्र दिले. हे झाकविल्याने झाकत, माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढं नाही वाकत. माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढे नाही वाकत. माझ्या मागे भीमाची ताकद, मी कुणापुढं नाही वाकत, कुणापुढं नाही वाकत. जय भीम.
आवडलं तर शेअर करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, कमेंट करा.